नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता कला विचार करत असते आणि मनाशीच म्हणू लागते, हे सगळं काय आहे? असं वाटत आहे की जणू काही कोणीतरी हे सगळं काही मुद्दामहूनच केलं आहे. कोणीतरी चांदेकरला त्रास देण्यासाठी हे सगळं काही केलं आहे एवढं मात्र नक्कीच. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेब आता चांदेकरांच्या घरी आलेले असतात आणि आता राहुलला पकडत आबासाहेबांना म्हणू लागतात, आबासाहेब, हाच आहे तो अद्वैत चांदेकर यांच्या जीवावर उठला होता. आता हे ऐकल्यानंतर आबांना तर राहुलचा खूप राग आलेला असतो. पोलीस राहुलला घेतात आणि आबासाहेबांच्या समोर आणतात. आता राहुल आबासाहेबांना म्हणू लागतो, नाही आबा, मी असं काहीही केलं नाही. परंतु आता आबा कुठलाही विचार न करता राहुलचं चांगलंच थोबाड फोडतात. तर त्यानंतर आता राहुल सरोज मॅडमकडे जातो. तर सरोज मॅडम रागानेच राहुलला म्हणतात, एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं कधी वाटलंही नव्हतं, घेऊन जा याला, असं म्हणत आता सरोज मॅडम राहुलला पोलिसांच्या ताब्यात देतात. आता पोलीस राहुलच्या हातामध्ये बेड्या ठोकत त्याला घेऊन जातात. राहुल सर्वांना विनंती करत असतो की मी असं काहीही केलं नाही आहे, प्लीज मला वाचवा. परंतु कोणीही राहुलची बाजू घेत नसतं. तर सर्वच जण राहुलकडे रागाने पाहत असतात. राहुलने केलेल्या या कारस्थानांमुळे सर्वांनाच राहुलचा खूप राग आलेला असतो. आता नक्की पुढे काय घडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.